रामकृष्ण हरी. नमस्कार. माझं नाव शांताबाई भैरू नादोडे. आमचं गाव बेलेवाडी मासा, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. आमच्या गावामध्ये पहिल्यांदा सप्ताह चालू झाला. सप्ताह चालू झाला एवढा मोठा की कोल्हापूर जिल्ह्यात पहिला नंबर आला आमच्या सप्त्याचा, असं आमचं गाव. परत आमच्या गावात दिंडी चालू झाली. आमच्या दिंडीला दहावं वर्ष लागले, पण दहा वर्ष आम्ही एवढा आनंद घेतला आहे की काय विचारू नका, एवढा आनंद. आणि आमचे पुढारी जे आहेत सेवेकरी, सगळ्यांची सेवा घेतात. कोण मागं राहिलं, कोण पुढं गेलं, कुणाला काय दुखलं, कुणाला काय झालं, सगळं त्यांच्या जीवावर आम्ही आहे. खाण्यापिण्याची कशाची आम्हाला कमतरता नाही. आमची सेवा भारी करतात.
किती वर्ष झालं दिंडीला जात आहे?
दहा वर्षे झाली, दहा वर्षे झाली बघा.
अं, चालत पंढरपूरला गेल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय म्हणजे?
भारी म्हणजे एकदम भारी वाटलं. मी पहिल्यांदाच पंढरपूरला गेलो, मला चला येत नव्हतं आणि नाचत नाचत मी पंढरपूरला गेलो. मला आता दहा वर्ष झाली मी गोळी खाईत नाही, काही इंजेक्शन घेत नाही. एवढा पांडुरंगाचा आम्हाला आशीर्वाद भेटलाय.
आणि कोण बोलणार आहे का? हां,
मी मुकुंद मारुती बोडके, बेलेवाडी मासा, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. आमची विठ्ठल रुक्माई पायी दिंडी बेलेवाडी मासा दोन हजार चौदापासून सुरू झाली. दिंडी सुरू झाली कारण की आमच्या गावात वारकरी संप्रदाय अतिशय चांगल्या प्रकारे जोपासलेला आहे. कारण आमच्या गावामध्ये जवळजवळ सत्तावीस वर्ष झालं हरिनाम सप्ताह चालू आहे. त्या अनुषंगाने गावामध्ये आमचे जे ज्येष्ठ लोक मंडळ आहेत त्यांच्यामध्ये सारखी चर्चा असायची की आपल्या गावातून पायदिंडी निघली पाहिजे. म्हणून आम्ही दोन हजार तेराला पहिल्यांदा ट्रॅक्टरमध्ये बसून जवळजवळ त्र्याहत्तर लोक होते, ते ट्रॅक्टरमध्ये बसून आले होते. आणि त्यानंतर दुसऱ्या वर्षी काय आम्ही असा निश्चय केला की काही नाही, आपल्या गावातून एवढा वारकरी संप्रदाय ज्या आहे आणि तो पण उत्तम प्रकारे अध्यात्म आपल्या गावामध्ये रुजलेला आहे. म्हणून आपल्याला माहिती आहे की ह्या वारकरी संप्रदाय शेवट कळस म्हटलं तर काय अवघड नाही, असं या पाय दिंडी पायदिंडी म्हणून आपण त्याकडे पाहतोय. संतांचे संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराजांनी एक चालवली एक परंपरा आपल्या गाव.
नमस्कार, मी सुलोचना विष्णू पाटील, राहणार कोल्हापूर. माझं गाव मळगे आहे, तर मी राहते कोल्हापूरला. तीन वर्षे झाली मी ह्या बेलवाडीच्या दिंडीतनं येत आहे. खरं खूप आनंद झालाय मला, खूप खूप आनंद. अशी बेलवाडीची माणसं जर कुठल्याच गावात मिळणार नाहीत, अशी बेलवाडीची माणसं आहेत ही सगळी सांभाळून नेणारी काय. आणि हे अशीच त्यांची प्रगती होत जावे ही पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करते.
न्यूजला न्यूजला घेणार आहे.
सापडली वाटे जाता गंगा स्नान, सापडली वाटे जाता गंगा स्नान, सापडली वाटे जाता गंगा.
माझी मनीषा जाणून या भाव करी उपाव आवडीचा मंत्र सांगितला तुपा गुंपा कोठे जाती पुढे एक उतरले पार भवसागर साधू संत जाण त्याने न त्या जागैशी आवडी आवडी संती दाखविला.
रामकृष्ण हरी. न्यूज न्यूजला आहे, देतो थांबा तुम्हाला कार्ड.